नाचनवेल कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील जिल्हा परिषद प्रशालेचे सन 1995चे विद्यार्थी विद्यार्थिनी तब्बल 30 वर्षानंतर जिल्हा परिषद प्रशाला नाचनवेल येथे रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी एकत्रित आले. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक नरळे सर व आदर्श शिक्षक मोकळे सर, मोठे सर व सोळुंके सर यांची प्रमुख उपस्थिती होते. प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व आशीर्वाद घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केलं, तर समूहाने फोटो घेत गप्पा, गाणे, गोष्टी केल्या व शालेय जीवनात घडलेल्या गोष्टींना पुन्हा उजाळा दिला. त्यानंतर सर्वांनी निसर्गरम्य वातावरणात धारेश्वर देवस्थान येथे एकत्रित स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी एकमेकांना भेटण्याचा आनंद व्यक्त केला. सर्व विद्यार्थी मित्र भेटल्याबद्दल आभार व्यक्त केले. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी अशा शब्दात भावना व्यक्त केल्या. सर्वांनी एकमेकांचे आभार व्यक्त करत कार्यक्रमाचा समारोप केला. नागेश महाले, प्रतिनिधी, SJ news bureau report.